टाक आणि तुंडलायत परिवारात भीषण हाणामारी, 20 जणांवर गुन्हे दाखल. केक कापण्याच्या व फटाके फोडण्याच्या कारणावरून पुसद येथे दोन परिवारांच्या मधात झालेल्या भीषण हाणामारीत पुसद शहर पोलीस स्टेशन येथे 20 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. ही घटना दिनांक 4 मार्च 2024 रोजीच्या रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नवलबाबा वार्ड येथे केक कापण्याच्या व फटाके फोडण्याच्या कारणावरून टाक आणि तुंडलायत परिवारात भीषण हाणामारी झाली. हाणामारी एवढी भीषण होती की काही जणांना यवतमाळ तर काही जणांना नांदेड येथे रेफर करण्यात आले आहे. अमर अशोक तुंडलायत वय 44 वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज वसंता टाक, रवींद्र रामा टाक, सुनील रामा टाक, राहुल किशोर टाक, कुणाल दीपक टाक, कपिल दीपक टाक, यश सूरज टाक, करण सूरज टाक, अर्जुन श्याम टाक, सूरज रामस्वरूप टाक, ओम उर्फ विनय लक्ष्मण डंगोरिया, श्याम रामस्वरूप टाक यांच्यावर व सूरज रामस्वरूप टाक वय 45 वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नितीन तुंडलायत, अमर तुंडलायत, सागर तुंडलायत, ऋषी तुंडलायत, राजेश तुंडलायत, मोनू तुंडलायत, उमेश तुंडलायत, तिलक डागर सर्व राहणार नवलबाबा वार्ड पुसद यांच्यावर भारतीय दंडविधानाची कलम 324, 323, 294, 504, 506, 143, 144, 147, 148, 149 अन्वये परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. सदर घटनेचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.